कोविडनंतरचा हा पहिला सण आहे आणि ह्या सणाकरता अहमदनगर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी जिल्हाधिकारी म्हणून या दिवाळीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. ह्या शुभेच्छा देत असताना कोविडची दुसरी लाट येण्याची संभावना आहे आणि त्या दृष्टिकोनातून देखील खबरदारी आणि काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. या दिवाळीमध्ये फटाक्याचा वापर कमीत कमी करावा असं मी जनतेला आवाहन करतो. या दिवाळीच्या निमित्तानं ज्या आपण नातेवाईकांच्याकडे, मित्रांच्याकडे ज्या भेटीगाठी करता जाता ते सुद्धा जर कमी केलं तर अत्यंत चांगली गोष्ट होईल. कारण का साधारणतः जो चौदा दिवसाचा जो पिरियड आहे कोविडचा आणि तो दिवाळीनंतर चौदा दिवस म्हणजे जे एकमेकामध्ये त्या ठिकाणी नागरिकांची गर्दी वाढणार आहे, तर त्या दृष्टिकोनातून कमीत कमी भेटीगाठी व्हाव्यात अशी माझी इच्छा आहे. फटाक्यामध्ये फटाके न उडवण्याकरता मी नागरिकांना आवाहन करत आहे. मात्र दिवाळीचा सण आहे, दिवा लावताना आपण सॅनिटायझरचा जर वापर करत असाल तर सॅनिटायझरचा वापर करताना काळजी घेणं आवश्यक आहे, कारण का सॅनिटायझरमध्ये अल्कोहोल आहे आणि दिवा लावताना कुठल्याही प्रकारचा अपघात होऊ नये त्या दृष्टिकोनातून आपण खबरदारी घ्यावी. परत एकदा मी सर्व अहमदनगर जिल्हावासियांना मी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं आरोग्य चांगलं उत्तम राहावं असं ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.